नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माय मराठी स्कूल यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 6वी विषय गणित, घटक 7वा जो आहे सममिती, त्यातील saravsanch 20. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माय मराठी स्कूल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला कळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे बघा, खालील आकृत्यांचे सममित अक्ष दाखवा. एकापेक्षा जास्त सममिती अक्ष कोणत्या आकृतीत आहेत? बघा, अक्षामुळे काय व्हायला पाहिजे की त्या आकृतीचे दोन भाग होणार आणि ते जर तंतोतंत जुळत असतील तर आपण त्याला काय म्हणतो की ती बाबा आकृती सममिती असणारी आहे, बरोबर ना? तर मग आता या ठिकाणी बघा, ही जी पहिली आकृती आहे, समजा जर आपण असा उभा अक्ष काढला, बरोबर आहे, तर दोन भाग होतील. तसंच आडवा अक्ष जरी काढला तरी तंतोतंत जुळणारे दोन भाग होतील. होत आहेत बघा, एकावर एक घडी बसू शकते. या आडव्या अक्षामुळे ही घडी एकावर एक बसू शकते, म्हणजे या ठिकाणी दोन सममिती अक्ष आहेत. तिसरा होतोय का? नाही होत. आता या त्रिकोणाचा विचार केला तर हे एकदम सोपं आहे ना. बघा, हा सममिती अक्ष काढल्यामुळे याचे दोन समान भाग होत आहेत, तंतोतंत जुळत आहेत. पुन्हा नंतर आपण हा असा सममित अक्ष काढला तर बघा तंतोतंत जुळणार आहेत. मग तसंच तुम्ही इकडूनही काढू शकता, बरोबर. म्हणजे या ठिकाणी किती सममिती अक्ष आहेत तर तीन आहेत ना, 1, 2 आणि हा 3, बरोबर आहे. इथे मात्र तुम्ही असा एकच काढू शकता ना, उभा, आडवा नाही काढू शकत, कारण इथे टोक आहे, इथे तसं काही जुळण्यासारखं आहे का नाही आहे. मग एक सममिती अक्ष. आणि इथे बघा उभा आडवा, बघा उभा सममित अक्ष आहे कारण दोन तंतोतंत भाग होणार. नंतर इथे आडव्याने पण, आडव्या अक्षाने सुद्धा दोन तंतोतंत भाग जुळणारे होत आहेत. तसा असा तिरका पण होतोय बघा, आणि इकडूनही होतोय बघा. म्हणजे किती अक्ष झाले? 4 अक्ष झाले की नाही? 4 सममिती अक्ष. मग उत्तर, आकृती 1, 2 व 4 यांना एकापेक्षा जास्त सममिती अक्ष आहेत. इथे मात्र एकच आहे.
आता दुसरा, वहीवर इंग्रजी कॅपिटल अक्षरे लिहा, त्यांचे सममिती अक्ष काढण्याचा प्रयत्न करा. कोणकोणत्या अक्षरांना सममिती अक्ष काढता येतो? एकापेक्षा जास्त सममिती अक्ष असलेली अक्षरे कोणती? ठीक आहे, आता आपण ABCD काढूया. बघा, हा ए, इथे समजा उभी रेष मारली किंवा उभा अक्ष काढला तर होईल की नाही? झालं, एक अक्ष झालेला आहे. आता बी ला समजा आपण आडवा अक्ष काढला तर बरोबर आहे ना, उभा नाही काढू शकत. सी ला आडवा, उभा नाही काढू शकत. आता डी ला बघा, आडवा अक्ष काढू शकतो की नाही आपण, हे दोन भाग होत आहेत. ई ला या ठिकाणी आडवाच अक्ष काढता येईल. आता एफ ला बघा, आडवा काढला तरी दोन तंतोतंत जुळणारे भाग होत नाहीत, उभा अक्ष काढला तरी दोन तंतोतंत जुळणारे भाग होत नाहीत, म्हणजे हा एफ नको. आता जी मध्ये बघा नाही होत आहे, जी मध्ये तरी कुठे उभा अक्ष काढा, आडवा अक्ष काढा, तिरका अक्ष काढा, पण तंतोतंत जुळणारे दोन भाग काय होत नाहीत, मग यालाही जाऊ द्या बाहेर. एच मध्ये मात्र बघा उभा अक्ष काढू शकता आणि आडवा पण काढू शकता, बरोबर की नाही? उभा आडवा असे दोन्ही अक्ष आपण काढू शकतो. आय मध्ये उभा अक्ष काढू शकतो आणि आडवा पण अक्ष काढू शकतो, बरोबर? म्हणजे A B C D E H आणि आय. ठीक आहे, पुढे जाऊया. आता जे उभा अक्ष काढला तर होतंय का तंतोतंत जुळणारे दोन भाग? नाही. आडवा अक्ष काढून पण नाही, नको तो. के च होऊ शकतो बघा, असा आडवा अक्ष काढला तर. एल नाही ना, उभा अक्ष काढा नाही तर आडवा अक्ष काढा, तंतोतंत जुळणारे दोन भाग काय मिळत नाही. एम मध्ये बघा उभा अक्ष काढला तर होत आहे ना, एन मध्ये नाही, आडवा अक्ष काढा नाही तर उभा अक्ष काढा, तंतोतंत जुळणारे दोन भाग काय होत नाही. ओ मध्ये मात्र होत आहे बघा, आडवा काढा, उभा काढा, तिरका काढा, असा तिरका काढा, कितीतरी अक्ष काढता येतात तुम्हाला. पी नाही, उभा काढला तरी तंतोतंत जुळणारे दोन भाग होत नाहीत, आडवा काढला तरी पण नाही होत. क्यू ला पण नाही, कसं होईल, नाही होणार, हे आलं ना मधी. आर ला पण नाहीच, नाही होत, कसं होईल, असं पण होत नाही, असं पण नाही.
यस नाही होत आहे ना, बघा असं काढलं तरी नाही आणि असं काढलं तरी नाही, असं होतंय. टीला मात्र उभा अक्ष काढला तर होत आहे बघा, तंतोतंत जुळणारे दोन भाग होतात. यूला पण इथे असं मधून असं काढलं ना अक्ष होत आहे. व्हीला पण होईल बघा तसंच, डब्ल्यूला पण होईल बघा असा है ना उभा अक्ष. एक्सला उभा पण होतोय आणि आडवा पण होतोय, है की नाही. वायला उभा अक्ष काढता येतोय आणि झेडला मात्र नाही. आता बघा ही अक्षर आहेत की ज्यांना आपण अक्ष काढू शकतो. आता A B C D E H I K M O T U V W X आणि वाय. एकापेक्षा जास्त सममिती अक्ष असलेली कॅपिटल अक्षरे. मग आता इथे बघा A B C D E H, नंतर आयला पण होत आहे ना, नंतर ओ, नंतर एक्स, झाले एवढेच एकापेक्षा जास्त सममिती अक्ष असलेली कॅपिटल अक्षरे. एक सममिती अक्ष असलेली इंग्रजी कॅपिटल अक्षरे. मग ए आहे, बी आहे, सी आहे, डी आहे, ई आहे, नंतर के आहे, M T U V W आणि वाय. आलं लक्षात? आता तिसरा आणि चौथा प्रश्न आहे ना तो कसं तुम्हीच सोडवायचा आहे, कारण तो प्रत्येकाचं वेगवेगळं होणार आहे ना. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माय मराठी स्कूल यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला कळेल. धन्यवाद.